इथं पप्पा बसलेले आहेत आणि इथं साई पण नाचत आहे आणि तिकडं आई बसलेले आहे आणि दादा इकडं अ, शेपूची भाजी घेऊन आलेली आहे.
अहो तिकडे सांगू नका. तिथे ना कितीला आणले?
दहा हजार रुपये.
आता ती शेपूची भाजी निवडायची आणि मस्तपैकी संध्याकाळी खायची.
अरे किती भारी आणली भाजी. छान.
आणि साईकडं भरपूर लक्ष द्यावं लागतं.
पैसे द्या इकडं.
बघा, साईकडं मागं खेळत आहे.
अहो त्यांच्या माझाही पैसे मी दिले पन्नास रुपये.
त्यांचा आहे. मग अर्धा बाजार करून आलो.
तू काय तुझा केला?
आणि मला काय माहित आता.
जा बाबा, मला ही भाजी केवढ्याला पडली? पन्नास रुपयाला पडली पण. जा, मी त्यांना पन्नास रुपये दिले.
ए पिल्या पिल्या पिल्या, ए पिल्या, पप्पाकडनं पैसे घे.
ऍक्च्युली आईनं पैसे जास्त दिली ती आणि दहा रुपयाची भाजी इथं पन्नास रुपयाला घेऊन आलाय दादा असं वाटायला लागले, कारण आईला त्याचा रिटर्न मोबदला मिळालेला नाही आहे.
ए, पैसे घे, पैसे घे, पैसे घे,
आणि बघा इथं साई,
पैसे घे माझं ताई.
पैसे घे आणि ते
साई तुझे, साई आईचे पैसे घे, आईचे पैसे घे, खिशातून काढ.
हा? ए दादा, कात्री आण.
हा बघा साई आता आईच्या आईचे पैसे देणार आहे जे पप्पाच्या खिशामध्ये आहेत.
वर काय बघ तिथं, वर काय बघ, कुठं आहे बघ वर.
ए आई पैसे द्यायला बघ, तो रडायला ते.
माझं माझं पैसे घेतले बघ.
ओ द्या की ओ पप्पा पैसे द्या, पैसे द्या.
घ्या, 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 मी घेत नाही, घ्या.
हा बघा साईनं आई पप्पाकडून पैसे घेऊन आईला दिलेला आहे.
हे पिल्याला
माझं पैसे दिलं
हे खाली ठेव.
हे जर पिल्या, हे कात्री दे पिल्याला.
काय तुम्ही आहे हो?
हा,
हा.
चला आता ही भाजी इथं आई निवडत आहे बघा.
पैसे घे दिला ना आया, काढून दिला ना.
होय दिला की काढून दिला, पैसे दिला काढून.
उशीर
<laughs> अरे हा माझा ब्लॉग तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. काय इथं बघा पप्पा बसल्या, तिथं साई भांडं आणलेलं, आता दादांनी दिलंय भांडं आणि त्यामध्ये आई इथं स्वयंपाक निवडणार आहे.
ए बाबा, भाजीच करू नको. ए ताई,
आता कापती आहे, कापती ती. हो, तू नुसतं बघ की नुसतं हो एक. हा,
ए साई बाळा काय करायलायस बाबा, ठेव की साईडला. काय बघ लागल रे तुला, ऐकत नाहीस बाबा.
जीवे का पुण्यात जीवे?
उगं उगं तुम्हाला दिले पैसे. होय जावा.
आता तुला दे पाच मिनिटात दे.
हा?
आईनं पैसे जास्त दिलेले आहे आणि इथं भाजी आणलेले आहे पन्नास रुपयाला, म्हणजे पप्पाच्या खिशातले पैसे दिलेले आहेत आहे.
अयो, पाटील मारायला
ए पिल्या आजोबांना मारत्यात होय तसं, कशाला मारतोयस? हा बघा ह्याला मारू नको म्हणताना हा जास्तच करतोय, म्हणजे जी गोष्ट करायची नाहीये ते साई करणार. आता बघा हे डोक्याला ती पाटी टोपी म्हणून घालायला आहे.
पाटी घातली टोपी टोपी म्हणून.
अरे साई तुला कळतंय काय रे? हा अरे लागल ते लोखंडाचं स्टीलचं असते रे बाबा,
लागत
ठेव रे बाळा.
ऐक की जरा, ठेव साईडला ते.
हे ताई, करो
हा मुलगा खरंच अजिबात इथं हे करत नाहीये, सारखं काय ना काय ह्याचा हात चालत असतात.
ताई,
साई इकडं बघ. साई आई भाजी कधी करणार आहे ग?
दे बाबा बाबाला.
हा
आता
हा
भाजी कधी करणार आहे?
बोल.
भाजी वय, भाजी आता निव निवडणार.
हा
भाजी निवडली की चिरायची, चिरली की पुन्हा धुवायची, धुतली की पुन्हा पुन्हा त्याला मिरची घालायची ना,
म्हणजे बघा साईची मम्मी हाक मारायला लागल्या.
जिरं घालायचं.
मीठ घालायचं, कांदा घालायचा.
म्हणजे आता तू भाजी संध्याकाळच्या जेवणाला भाजी बनवायच्या, संध्याकाळच्या जेवणाला भाजी बनवायच्या.
आ होय, भाजी बनवणार आहे.
अहो हे पोरग कसलं खेळायला लागले.
भाजी बनवायसाठी झाली.
ए साई अरे ग बस की बाबा, दंगा करू नको.
झालं. हा?
हा बघ मारला बघा, त्याच्या आज्याला काही सुट्टी देत नाही, तो सारखं मारतोय.
ए साई,
साई मोठ्या माणसांना मारतात का रे? आजो आजोबांना मारतात तसा? हा बघा, हा बघा किती याला वळण. आम्ही याला काहीच लावलेलं नाही, मार म्हणलं नाही, काय नाही, स्वतः अंगच मारतोय.
हा हा
हाय असं खुळ्यागत करतोय बघा, काय सांगायचं तुम्हाला.
ए, अरे कुठली काठी?
बघा फेकला बघा. अरे गप की रे बाबा.
हा
हा
यांचा
पोरग लय खुळ्यागत करते बघा या.
आगाऊपणा करते, आगाऊपणा.
आता हे मोबाईल घेतला बघा.
हा, अगं मोबाईल मोबाईल फुटल.
एवढे एवढे नाही, दीड वर्ष झाले लय दंगा करायला लागले
मम्माच आहे तिकडं.
अरे पप्पाचा मोबाईल आहे, फुटल, तसं करायचं नाही.
मम्माला दे, मम्माला दे, मम्माला दे. हे अशा घे का ते? हे घे.
बघा. त्याच्या मम्मीला मोबाईल द्यायला लागलाय आता ह्यो साई.
आणि एवढा एवढा जीव आहे बघा की, मोबाईल घेऊन फिरतोय, बोट फिरवतोय,
हे ठेव तिकडं.
शाना आहे पोरग
सगळं त्याला येतंय त्या मोबाईल मधलं. अजून दीड वर्षाचं नाही.
साई. अरे बाबा ए हाताला कापल रे बाबा.
तू बस तिथे बस.
बस बस.
हा?
बघा आता वेळती घेतलेला, लय दंगा करते,
कापल का नाही? काय तो बसत नाही ते.
अजिबात ग बसत नाही बाई, सारखा हात चालत असतात.
साई तू जाऊ नको तिकडे, इकडे बा.
साई आजी बोलवायला लागले, जा आजीकडे जा, आजीकडे जा,
ए
आहे आता, आहे आता, आहे आता.
आजीकडे जा, आजीकडे जा. आ बघा गोल बघा का, बघा बघा आहे कसा गो बघा, गोल कसा फिरतोय बघा.
ये बाबा. हं?
आता अवघा रडला बघा, आहे का अवघा?
थांबतंय आता.
हा बघा असं मारते तो रे मोठ्या माणसांना.
कान पडत लागलं या थांबतोय बाबा.
अवघा अवघा आजाला कसा मारतोय, प्रेम बी करतोय आणि मारतोय बी.
आईला आईला दिलंय.
काय करायचं आता ह्याला?
हा,
साई
लय आगाव आहे बाबा पोरग.
तो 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 पप्पा काय करते बघ की.
हाय त्याच्या मम्मीचं मम्मीला घाबरतोय फक्त, कुणाला घाबरत नाही. आता रडला, मम्मीने घेतला बघा, गेला.
त्या दिवशी पैसे बघितले ना, नाही पैसे पन्नास रुपये दिले म्हणून त्याच्यावर लगेच भाजी आणल्या.
मित्रांनो हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. हा रिअल ब्लॉग आहे माझा. चला बाय बाय, नंतर भेटू आपण.
आईला पैसे दे म्हणतोय ते.